डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी म्हणून ठेवलेलं आहे की cultivation of mind should be the greater aim of any person. म्हणजे मनाची मशागत हे कुठल्याही माणसाचं उच्चतम ध्येय असलं पाहिजे. आणि समजा आपल्याला आपल्या मनाची मशागत करायची असेल तर त्याला एकच पर्याय उरतो, तो म्हणजे तुमच्या सर्जनशीलतेला वाव देणं, तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाट मोकळी करून देणं. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की Latur' Talent Showच्या माध्यमातून लातूर शहरातील नव्हे तर लातूर जिल्ह्यातील सगळ्या टॅलेंटेड लोकांना, क्रिएटिव्ह लोकांना, सर्जनशील लोकांना एक मोठा असा प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे. आणि वेगवेगळ्या कला प्रकारांमध्ये, आर्ट फॉर्ममध्ये त्या ठिकाणी ऑडिशन्स झालेले आहेत. आणि माझ्यासोबत आहे Latur' Talent Showची संपूर्ण टीम आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की मुळात त्यांना ही आयडिया कशी सुचली आणि Latur' Talent Show हा शो नेमका चालतो कसा. माझ्यासोबत आहेत रवींद्र सर.
नमस्कार.
रवींद्र सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Maharashtra Jivan Newsमध्ये.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला साहजिकच हा असेल की Latur' Talent Show सारखा एक महत्त्वाचा शो लॉन्च करण्याची आयडिया तुमच्या आणि तुमच्या टीमच्या डोक्यामध्ये कशी आली?
Thank you sir. Actually he idea येण्याचे कारण खूप आहेत.
बर
सगळ्यात पहिलं म्हणजे असंच घरी एकदा आम्ही सगळेजण असं होतो आणि एकदा चर्चा निघाली आमची की लातूरमध्ये बाकी सगळं आहे आणि एंटरटेनमेंटसाठी काहीच नाही आहे बेसिकली.
बर बरोबर.
एंटरटेनमेंटसाठी काय असू शकतं, जे पुणे, मुंबई किंवा अशा ठिकाणी जिथं असतात की लोकांना स्कोप तिथं भेटतो, प्लॅटफॉर्म चांगला भेटतो आणि त्यांचं टॅलेंट. आता मूळ म्हणजे टॅलेंट हा विषय थोडा जवळचा आहे, कारण की मला पण त्याचा अनुभव आला होता.
बर.
मी ॲक्च्युली असं थोडंफार गातो बरं का, म्हणजे असं लोक म्हणतात चांगला आवाज आहे, माहीत नाही ते चांगला आहे का नाही, पण थोडं गातो.
हां हां.
<laughs> मग एक म्हणजे 2013-14मध्ये सिंगिंगच्या ऑडिशन्ससाठी मी मुंबईला गेलो होतो.
बर.
एक शो होता, तर त्याच्या ऑडिशन्समध्ये तिकडचं वातावरण बघितलं आणि ऑडिशन्समध्ये थोडंसं मला असं वाटलं की बाबा फेअर इनफ ते ऑडिशन्स मला वाटले नाहीत. मग त्यामुळे मग विचार केला की बाबा लातूरमध्ये मग काही स्कोपच नाही आहे असं ऑडिशन्स किंवा असं देण्यासाठी, सिंगिंगचं असू द्या.
बरोबर.
मग पहिला विचार आला की ठीक आहे, आपल्याकडे फंक्शन हॉल आहे, तर मग असं एखादा प्रोग्राम आपण तिकडे चालू करू शकतो. आणि त्यावेळेस मग डिस्कशन झालं आमचं की मग सिंगिंगचं झालं तर मग बाकीच्या लोकांचं कसं, म्हणजे सिंगिंगचे आपण ऑडिशन्स घेतोय, डान्स आहे, बरं डान्स आला, आता दोनच कॅटेगरीज म्हणजे भरपूर लोकांना माहिती आहेत, पण डान्ससोबत पण ड्रॉइंग आहे, पेंटिंग आहे, मग स्टँडअप कॉमेडी आहे, मिमिक्री आहे, म्युझिशियन्स आहेत, बीट बॉक्सिंग हे पण एक टॅलेंट आहे.
आणि रॅपिंग एक आहे. तर मग अशा कॅटेगरीजचं पण ऑडिशन्स व्हायला पाहिजे, असं एकंदरीत तो विचार आला. आणि त्याच्या हिशोबाने आमची जी ही टीम आहे त्यांच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी आमचे डिस्कशन झाले. विशेष म्हणजे सर, त्या टीमनी काही एक म्हणजे मनामध्ये दुसरं काही हे न आणता त्यांनी लगेच त्या गोष्टीला होकार दिला. आणि आज आम्ही ह्या आता स्टेजवर आलो की आमच्या ऑलरेडी ITF presents Latur talent शोचे आता सध्या 2 ऑडिशन्स, ज्याच्यामध्ये एक सिंगिंग कॅटेगरी आणि एक आर्टिस्ट कॅटेगरी, हे असे संपन्न झालेले आहेत.
बरं, आर्टिस्ट कॅटेगरीमध्ये कोणत्या कोणत्या आर्ट फॉर्मला आपण न्याय दिलेला आहे किंवा कुठल्या आर्ट फॉर्मचे ऑडिशन झालेले आहेत त्या ठिकाणी?
आर्टिस्ट कॅटेगरीमध्ये स्टँडअप कॉमेडी आहे, मिमिक्री आहे, पोएट्री अँड शायरी आहे. मग म्युझिशियन्स, समजा आता त्या ऑडिशन्समध्ये पियानो वादक, पियानो वाजवणारा होता, तबला वादक, असे लोकांना आम्ही म्हणजे चान्स दिला आहे तिकडं. मग रॅपिंग आणि बीट बॉक्सिंग ह्याच्यासाठी पण दिला होता, पण लोकांपर्यंत माहीत नाही आता ते लोकांना ट्रस्ट बसणं ह्याच्यावर पण, म्हणजे लोकांना एकतर लातूरमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी म्हणजे लोकांना हे म्हणजे खरंच विश्वास होत नाही की हे खरंच होत आहे का लातूरमध्ये, कारण की हे आपण बघत आलोय फक्त टीव्हीवर.
विश्वासच होत नाही. लातूरकरांना सवयच नाही ना टॅलेंट शोची किंवा ह्याच्या आधी अशा पद्धतीनं त्याने म्हणजे एक स्पेस म्हणजे काय होय, मुळात मला हे प्रेक्षकांना सुद्धा त्या ठिकाणी सांगायला महत्त्वाचा हा मुद्दा आहे की लातूर शहरातील जे काही क्रिएटिव्ह लोक होते तर त्यांना मुंबई किंवा पुण्याला आपलं टॅलेंट शो करण्यासाठी किंवा एक परफॉर्मन्ससाठीचा जो प्लॅटफॉर्म आवश्यक असतो तर तो परफॉर्मन्ससाठीचा प्लॅटफॉर्म लातूरमध्ये नव्हताच आजपर्यंत.
<laughs> नाही नाही म्हणजे सवय म्हणजे एक्झॅक्टली एक्झॅक्टली
त्यामुळे लोकांना विश्वास न होणं साहजिक आहे. मग याला एक जोडून मी हा सर प्रश्न मी तुम्हाला विचारतो की बरेचदा काय आता आपण पाहतो की सिंगिंग कॉम्पिटिशन वगैरे होतात कॉलेजेसमध्ये, वक्तृत्व स्पर्धा होतात, तर त्यावेळेस एक गट असतो, म्हणजे लोकांना असं वाटतं की मला या ठिकाणी प्राईज काय मिळणार, मला इथून पैसे काय मिळणार, किंवा रिवॉर्ड सिस्टम नावाचा प्रकार लातूरकरांच्या डोक्यामध्ये आहे.
एक्झॅक्टली.
तर त्या संदर्भात काही प्रश्नाची विचारणा झाली का की सर तुम्ही ठीक आहे Latur' Talent Show तुम्ही ऑर्गनाईज करताय, आम्ही त्याला रिस्पॉन्स देऊ, पण मग आमचा रिवॉर्ड काय?
नाही, आता हा प्रश्न सर फक्त लातूरमध्ये नाही, जगामध्ये कुठल्या पण कोपऱ्यामध्ये गेला तुम्ही, सगळ्यांचा हा प्रश्न असतो की आम्हाला रिवॉर्ड काय.
बरोबर.
बेसिकली माझं काय म्हणणं आहे सर, आपण जर समजा XYZ एक जो टीव्हीवर शो येतो, ठीक आहे, आपण तिकडं ऑडिशन्सला जातो, मुंबईला जातो, दिल्लीला जातो किंवा कुठे पण जिथे जिथे ऑडिशन तिकडे जातो, कोलकात्याला जातो, तिकडं जाऊन आपण विचारत नाहीत ना कधी की मला प्राईस मनी किती भेटणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, कसं असतं ॲज ए आर्टिस्ट म्हणून माझ्यासाठी कलाकार म्हणजे जिथं मला ना फेमस व्हायचे चान्सेस जास्त आहेत ना, मग हे तराजूवर ज्यावेळेस मी एका ह्याच्यामध्ये ठेवतोय की बाबा हा इकडं मी फेमस होणार आहे, एक्सपोजर मला हा माझ्या टॅलेंटला एक्सपोजर भेटणार आहे, अजून भरपूर लोक त्या टॅलेंटला माझ्या वाव भेटणार आहे, अप्रिशिएट करणार आहे.
हं, हं. एक्सपोजर मिळणार आहे माझ्या टॅलेंटला. हां, हां, हां. ॲप्रिशिएट करतील. हां.
आणि ज्यावेळेस मी पैसे असे मोजतो तर मला कधी पण आहे ना हे जे आहे ना ते एकदम हेवीच वाटणार, म्हणजे ह्याचं वजन जास्तच वाटणार मला, म्हणजे जिथं टॅलेंट आहे तिकडं.
बरोबर.
म्हणून कलेची किंमत
कलेची किंमतच करता येत नाही.
हं.
करते आणि कलाकार, सच्चा कलाकार वही जो पैसे को कभी ना देखे.
हां, हां, हां,
म्हणजे
Materialistic and non materialistic.
हां, हां.
Exactly.
हां.
आणि त्याच्यामध्ये लोकांना जे एक्सपोजर किंवा फेमस व्हायचे जे चान्सेस आहेत, तर एक प्लॅटफॉर्म जिथं भेटतोय तर तो प्लॅटफॉर्म जे देण्याचं जो काम आहे ते आमची सगळी टीम त्याच्यामध्येच दिवस रात्र आहे की त्या लोकांना आतापर्यंत जे नाही भेटलं लातूरमध्ये राहून त्या गोष्टीचं एक्सपोजर, त्या गोष्टीचं कदाचित एक एक्सपिरियन्स म्हणू शकतो मी, तर तो एक्सपिरियन्स पण भेटावा की ऑडिशन्स ॲक्च्युली असतात कसे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
बऱ्याच लोकांचं ज्यावेळेस ऑडिशन झाले, सिंगिंगचे ऑडिशन झाले,
ती प्रोसेस आणि प्रोसिजर लोकांना लक्षामध्ये आली पाहिजे.
लक्षात आली ती. आणि भरपूर लोकांचे रिव्ह्यूज आले सर आम्हाला की आमची टीम सगळेजण ज्यावेळेस सर्टिफिकेट्स त्या लोकांना जागेवरच सर्टिफिकेट्स देत होते, त्यांचे रिव्ह्यूज आले की सर म्हणे आमच्या मुलांना जी प्रक्रिया तिकडं असते ऑडिशन्सची ती तुम्ही इथं, म्हणजे त्यांना ॲटलिस्ट त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स, तो सिलेक्ट होईल नाही होईल that doesn't matter, पण त्या प्रोसिजर थ्रू त्याला जाता आलं, तो स्टेज फिअर त्याला फेस करता आलं, कदाचित पुढच्या वेळेस ज्यावेळेस तो मोठ्या स्टेजवर जाईल तर त्यावेळेस तेवढा स्टेज फिअर नसणार त्याला, हे पण असू शकतं.
हां, हां. हं. हं, हं, हं. बरोबर.
Failure is a stepping stone to success.
Yes.
हं, हं. तर सर आपण मागच्या काही दिवसांमध्ये हे जे ऑडिशन्स आपण कंडक्ट केलेले होते, तर त्यामध्ये असं काही रेअर टॅलेंट तुम्हाला आढळलं का? की असं कुठल्याच प्लॅटफॉर्मवर ते टॅलेंट आता पण शो झालं नाही किंवा लातूरचं ते टॅलेंट येणाऱ्या काळात ग्लोबली रिकॉग्नाइज होऊ शकतं, असं काही एक्सपिरियन्स आला का?
रिसेंटली ह्याचा अनुभव आम्हाला सगळ्यांना ह्या स्टेजवरच सर माहिती आहे का, आपल्या लातूरमध्येच म्हणून नाही किंवा छोटे आजूबाजूचे जे गाव जे असतात ना त्याच्यामध्ये पण टॅलेंट एवढं आहे, त्यांना असं स्कोपच भेटत नाही किंवा पोटेन्शियल खूप आहे, पोटेन्शियल भयानक पोटेन्शियल की मी आहे ना असं काही एक वेगळं, मी रिसेंटली एक शो बघितला, जे म्हणजे एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये असे 5-6 मुलं बसले आणि त्यांच्याकडे म्युझिकसाठी म्हणजे वाजवण्यासाठी काही नव्हतं, त्यांच्याकडे फक्त प्लेट्स होते.
पोटेन्शियल. हं. हं. हं.
त्या प्लेट्सवर त्यांनी एखाद्या पिक्चरचं गाणं जे आहे ते प्लेट्सवर त्यांनी वाजवून दाखवलं आणि सुंदर असं टॅलेंट.
हं, हं.
रिसेंटली आम्हाला पण अनुभव आला. आता कसं आहे, ती व्यक्ती कोण आहे ती ते नंतर सांगेन, ठीक आहे, पण एक लहान मुलगा म्हणजे जनरेशन, बरं आम्ही ह्याच्यामध्ये generation alpha, generation Z, Gen Z जे आता ट्रेंडिंग आहे, जनरेशन वाय आणि जनरेशन एक्स असे कॅटेगरीज केले सर. तर तो लहान मुलगा आला आणि त्याच्यामध्ये एक युनिक टॅलेंट होता की इंट्युशन म्हणजे आपल्याला समजा त्याच्या हातामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादी वस्तू काहीतरी देता, वस्तू किंवा एखादं समजा कागद दिलात, फॉर एक्झाम्पल तुम्ही नोट दिलात, तर त्या नोटचा नंबर, नोटचा कलर, ठीक आहे, आणि ती नोट कितीची, हा तो डोळ्यावर पट्टी बांधून म्हणजे तो सांगू शकतो.
क्या बात है!
हां, एवढं युनिक.
हां, डोळ्यावर पट्टी बांधून.
येस येस
ब्लाइंडली.
हां, हां, हां.
येस,
ब्लाइंडली डोळ्याला पट्टी
Blindly,
ब्लाइंड.
बांधून.
हां, हां.
हो हो.
blindfolded
आणि हे विश्वास आमचे जे जजेस होते तर त्यांना पण बसला नाही. त्यांनी कन्फर्म करण्यासाठी त्या नोट्स म्हणजे त्याला सांगितलं, बाळा ही घे 100ची नोट, आणि दिली हातामध्ये 200ची. त्या मुलांनी म्हटलं हातवरून करून, ही 200ची नोट आहे, ही 100ची नोट नाही आहे. म्हणजे एवढा तो कॉन्फिडन्स.
हां. म्हणजे जजेससाठी सुद्धा शॉकिंग एक्सपिरियन्स होता.
आणि एवढं जजेसचा सगळ्यात मोठा कमेंट काय होता सर आमच्याकडे, म्हणजे त्या शोमध्ये, की आम्ही ह्या टॅलेंटला जज करू शकत नाहीत,
करायची किंवा
कॅपॅसिटी नाही आपल्याला.
तेवढी आमची कॅपॅसिटी नाही आहे, ती
कॅपॅसिटी बाहेर आहे.
हां.
कॅपॅसिटीच्या बाहेर आहे.
बरोबर.
म्हणजे असे पण टॅलेंट्स आहेत आणि हे आपण नशीबवान आहोत किंवा आपण तो शो ऑर्गनाईज करतोय आणि असे टॅलेंट्स आपल्याला पण पाहायला भेटतात ते.
हं, हं, हं.
म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स होता सर तो.
आणि मला लातूरला पहिल्यांदा असं मला असं वाटतं की युनिक आहे, लातूरमध्ये कोणाचं नसेल एवढं टॅलेंट असं वाटतं मला.
नक्कीच. हां, हां. हं, हं. हं, हं. तर सगळं आता हे वेल ट्रॅकवर तर सुरूच आहे. तर मला हे विचारायचं आहे सर, की यानंतरचा पुढचा टप्पा काय असणार आहे आणि Latur' Talent Showचं फ्युचर काय असेल, एक फ्युचरिस्टिक व्हिजन काय आहे तुमचं? त्या ठिकाणी आयोजक म्हणून कसं पाहता की हा शो कुठपर्यंत पुढे घेऊन जायचा आहे?
सर, आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती ह्या शोची, तर मग हे विचार केला नव्हता की हे आम्ही आज परिस्थिती अशी आहे की Latur' Talent Show हा प्रत्येकाच्या घरामध्ये आहे आता सध्या, म्हणजे आम्ही तिथपर्यंत पोचू शकलो, घराघरापर्यंत तो म्हणजे नाव त्या शोचं झालेलं आहे.
घराघरापर्यंत आता हां. पोचलेलं. हां.
आणि आम्ही आता ह्याच्यामध्ये कसं आहे की सिंगिंग ऑडिशन्ससाठी एक 100हून अधिक पहिल्या राऊंडसाठी आले होते.
हं, हं.
आम्ही विचार पण केला नव्हता की एवढा चांगला रेस्पॉन्स आम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये आणि सीझन 1मध्येच आम्हाला एवढा चांगला रेस्पॉन्स भेटेल. आम्ही मग ज्यावेळेस ह्याचे व्हिडिओज सोशल मीडियावर टाकत गेलो तर मग लोकांचे रेस्पॉन्सेस आले. लोक म्हणायला लागले की नाही, आम्हाला कळालंच नाही की हे शो कधी झाला, ऑडिशन कधी झाले, हे कळालंच नाही. लोकांचे असे प्रतिक्रिया आल्या आम्हाला.
हं, हं.
आम्ही मग विचार केला की ठीक आहे, ज्यांना समजा चान्सेस नाही भेटले तर त्यांच्यासाठी सिंगिंगचं स्पेशली, कारण की सिंगिंग आणि डान्सचं हे दोन टॅलेंट्स खूप जास्त आहेत.
हो.
मग ठीक आहे, ज्यांना नाही भेटलं तर मग मी सिंगिंगचा अजून एखादा चान्स त्यांना देऊ.
हं, हं.
आणि ह्याचे प्रत्येकामध्ये कंटेस्टंट्स किती येतात त्याच्या अकॉर्डिंगली त्यांचे राऊंड्स होतील. म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये तो फिल्टरेशन म्हणजे प्रोसेस येते, सेकंड राऊंड तो कदाचित सेमीफायनल असू शकतो आणि फायनल जो Grand Finale आम्ही करणार आहेत तर तो खूप मोठा असणार आहे, ज्याच्यामध्ये सिंगिंग, डान्स आणि बाकीच्या कॅटेगरीजमधले जे फायनलिस्ट आहेत तर त्यांचाच तो शो असणार आहे पूर्ण.
हं, हं, हं. अच्छा.
आणि ह्या प्रत्येक कॅटेगरीमधले प्रत्येक एज ग्रुपमधल्या आम्ही विनर्स आणि रनर्स असे अवॉर्ड्स त्यांना देणार आहेत.
हं, हं, हं.
आणि बदल्यामध्ये त्यांना लातूरमध्ये सुप्रसिद्ध व्हायचा खूप मोठा चान्स आहे.
एक्सपोजर खूप मोठं भेटणार आहे लातूर शहराच्या तुलनेमध्ये तर.
एक्सपोजर, येस येस येस. आणि फक्त लातूरमध्ये नाही म्हणत मी सर, मी म्हणतो की समजा आता त्यांचे आम्ही व्हिडिओज यूट्यूबवर, सोशल मीडियावर असं टाकतोय आपण.
हां, हां. हां, हां. हं, हं. सर, डिजिटल प्लॅटफॉर्म तर आता ग्लोबलीच आहेत ना.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
म्हणजे आपल्या चॅनलवर सुद्धा आता काही लोक पाहतायत की ते सांगतात कमेंट करून की मी Maharashtra Jivan News दुबईमधून पाहतोय म्हणून.
हो हो. करेक्ट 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 करेक्ट.
म्हणजे आता डिजिटल जे प्लॅटफॉर्म आहेत तर त्याला आता लिमिटेशन्स उरलेले नाहीत.
हो, बरोबर.
मे बी आपण असं म्हणू शकतो की Latur' Talent Show जरी असला तर ग्लोबली एक्सपोज होण्याचा चान्स या ठिकाणी आहेच कॅन्डिडेट्सना.
Exactly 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 exactly. आणि मी तेच म्हणतो की आता हे त्यांचं टॅलेंट इतक्या दिवसामध्ये कधी बाहेर नाही पडलं किंवा बाहेर नाही पोचलं, कदाचित आमची टीम ते एक सोर्स बनेल त्यांच्यासाठी. जे मोठे मोठे बॉलिवूड किंवा मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले जे कोणी डायरेक्टर्स असतील, प्रोड्युसर्स असतील, त्यांना समजा कदाचित वाटेल की बाबा नाही, तुमच्या ह्याच्यामध्ये ह्या दिवशी ह्या ऑडिशनमध्ये असा असा कंटेस्टंट होता तर तो आम्हाला पाहिजे, हे पण होऊ शकतं. You never know, destiny तुमची कशी आहे हे तुम्हाला म्हणजे आपण अंदाजा पण लावू शकत नाही.
There are infinite possibilities to happen.
Exactly exactly exactly.
हां, या गोष्टी होऊ शकतात.
म्हणून माझं म्हणणं नेहमी असं असतं की तुम्ही करत राहा, ठीक आहे, म्हणजे तुम्ही मॅनिफेस्ट करत राहा. आम्ही पण सुरुवात ज्यावेळेस केली होती त्यावेळेस एक एक गोष्ट इमॅजिन होत होती सर.
हम्म, हम्म.
मॅनिफेस्टेशन ज्याला आपण म्हणतो की हा ठीक आहे, ऑडिशनचं 21 तारीख पहिला दिवस ऑडिशनचा, आणि आम्ही बघतोय की तिकडं गर्दी जमा झालेली आहे, लोक तिकडं भरपूर गर्दी करतायत आणि ते ऑडिशन्ससाठी रांग लागलेली आहे.
हम्म, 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 हम्म.
तर मग हे आमचं इमॅजिनेशन होतं, त्याच्या हिशोबाने एक एक गोष्ट होत आली. तर कदाचित जे येणारे कंटेस्टंट्स आहेत ते पण तसं इमॅजिन करू शकतात की नाही ठीक आहे, मी Latur' Talent Show मध्ये आलेलो आहे, पण मला एखादा कुठला तरी म्युझिक डायरेक्टर किंवा प्रोड्युसर किंवा हे मला ऑब्झर्व करत असतील. You never know.
तर गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की what do you think you become. तुम्ही जो विचार करता ते तुम्ही बनत जाता. आता सर मॅनिफेस्टेशनचा संदर्भ देत आहेत, तर मला असं वाटतं की एखादी गोष्ट घडते ती प्रत्यक्षात नंतर घडते. पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, तुमच्या ब्रेनमध्ये ती गोष्ट घडत असते. मला या ठिकाणी आता क्रिएटिव्हिटीची गोष्ट सुरू आहे, शेरोशायरीची गोष्ट सुरू आहे, तर मला एक संदर्भ एक द्यावासा वाटतो की गालिब, मिर्झा गालिब हे हिंदीमधील प्रसिद्ध शायर, उर्दूमध्ये त्यांचं लिखाण चांगलं आहे. तर ते एका ठिकाणी म्हणतात की हजारो ख्वाहिश ऐसी की हर ख्वाहिश पे दम निकले, हजारो ख्वाहिश ऐसी की हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमान फिर भी कम निकले.
क्या बात, क्या बात.
तर त्या पद्धतीने Latur' Talent Show मध्ये जे टॅलेंट बाहेर येत आहे तर ते येतच आहे, येतच आहे आणि ते टॅलेंट कुठेतरी कमी वाटत आहे. लातूर ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणायला हरकत नाही. लातूर हे सातत्यानं प्रत्येक क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळा ठसा उमटवून आहे. शिक्षणामध्ये आजपर्यंत लातूरचा जो पॅटर्न होता तोच पॅटर्न आता त्यापेक्षा पुढचा पॅटर्न आपण म्हणूया टॅलेंट शोच्या माध्यमातून पुढे येत आहे. आजपर्यंत लातूरच्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर आणि त्या सगळ्या भौतिक गोष्टींचं शिक्षण घेण्याची ती प्रवृत्ती, एक पॅटर्न, तशा प्रकारची एक सवय लागलेली होती. मात्र Latur' Talent Show च्या माध्यमातून लातूरच्या मुलांना त्यांची क्रिएटिव्हिटी बाहेर काढण्याची संधी आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं रवींद्र सर एक आशावाद व्यक्त करतात की फक्त लातूरच नाही तर ग्लोबली एक्सपोज होण्याचं, त्या ठिकाणी जगभरामध्ये आपली प्रतिभा लोकांच्या समोर आणण्याचा एक व्यासपीठ, एक प्लॅटफॉर्म Latur' Talent Show च्या माध्यमातून लोकांसाठी उपलब्ध झालेला आहे. या माध्यमातून मलासुद्धा हे आवाहन करायचे की तुमच्यामध्ये कोणतंही टॅलेंट असेल, ज्या कॅटेगरी आयोजकांनी मेन्शन केल्यात त्या कॅटेगरीजमध्ये कोणतंही तुमच्यामध्ये टॅलेंट असेल तर त्या टॅलेंटला एक्सपोज करण्यासाठी एक मोठा प्लॅटफॉर्म या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे, एक मोठं व्यासपीठ अवेलेबल झालेलं आहे. तर Latur' Talent Show च्या माध्यमातून आपण आपलं टॅलेंट त्या ठिकाणी दाखवावं आणि ह्या टीमच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लातूरचं टॅलेंट, लातूरची क्रिएटिव्हिटी, लातूरची प्रतिभा, लातूरचं पोटेन्शियल जगासमोर आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.